तुमचं पालकत्व सुजाण पालकत्व आणि यशस्वी पालकत्व व्हावं याच्यासाठी ही व्हिडिओची मालिका आहे. तुम्हाला ही कशी वाटली ते आम्हाला सांगायला विसरू नका. आमचा यूट्यूबचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच सबस्क्राईब करा. तिथे सब एक बेल आयकन असतो, तो बेल आयकन प्रेस करा, नोटिफिकेशन बेल आयकन, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. तुमच्या जर तुम्हाला हा चॅनल आवडला तर मित्रपरिवाराला सांगा आणि आमचा कॉम व्हिडिओ लाईक करा. आज मी जो विषय घेऊन येत आहे तो ध्येय वेडेपणाचा विषय घेऊन येत आहे. ध्येय वेडेपणा हा मुलांमध्ये जशी जशी मुलं मोठी होतात ना त्यांच्यामध्ये आपण घालायचा आहे. म्हणजे सात वर्षाच्या वरती, त्याच्या खाली मुलांना ध्येय म्हणजे काय वगैरे काहीही माहिती नसतं. अनेक वेळा कॉलेजमध्ये जाताना सुद्धा मुलांना ध्येय वेडेपणाबद्दल काहीही माहिती नसतं. मग हा ध्येय वेडेपणा शिकवायचा कसा? तोपर्यंत आपण पालक एक आपल्या ऑफिसमध्ये आपली एक स्टेट झालेली असते, त्यामुळे आपला ध्येय वेडेपणाचा जो काळ गेलेला असतो तो ऑलरेडी गेलेला असतो. त्याच्याबद्दल आपण मुलांना एक प्रात्यक्षिक काही दाखवू शकत नाही. मग आपल्याला त्यांना आपल्या गोष्टी सांगायला पाहिजे, आपल्या लहानपणाच्या गोष्टी, की कशा धावपळ करून, समजा एखादे पालक आहेत ते क्रिकेटर आहेत, म्हणजे ऑफिस सांभाळतात आणि ऑफिसच्या तर्फे क्रिकेट खेळतात, तर तुम्ही मुलांना सांगायला पाहिजे की लहान असताना किट बॅग घेऊन धावत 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 तुम्ही कसं पळत पळत मैदानात जायचात किंवा बस पकडून मैदानात जायचात, मग आई डबा घेऊन यायची, मग तुम्ही बॅग घेऊन कसे शाळेत जायचात, या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगू शकता. जर तुमच्या जीवनामध्ये असं काही घडलेलं नसेल तर तुम्ही चरित्र वाचून दाखवू शकता किंवा डोळसपणे तुम्ही त्यांना एखाद्या मैदानात घेऊन जाऊ शकता. तिकडची मुलं कशी ध्येय वेडेपणाने लांबनं येतात हे त्यांना दाखवू शकता. आणि दाखवताना एक गोष्ट मात्र पालक हो लक्षात ठेवा की मुलांना सांगा की मी तुमची ह्या मुलांशी तुलना करत नाहीये, तुम्हाला फक्त दाखवतोय किंवा दाखवतेय की कसं आपण पण आपल्यामध्ये ध्येय वेडेपणा आणू शकतो. कारण बघा पालक हो, तुम्हीच बघा, कोणी वडील आहात किंवा आई आहात आणि तुमच्याच स्पाऊसनी जर तुम्हाला शेजारच्या बाईंचं किंवा दुसऱ्या कुठल्या बाईंचं उदाहरण दिलं की ती बाई बघ कशी बारीक आहे, शेलाटी आहे, कसं आपलं काम चुणचुणीतपणे करते, तुम्हाला ऐकायला आवडेल का हो? नाही ना आवडणार. तसंच मुलांना दुसऱ्या मुलांशी आपण जर तुलना केली आणि सांगितलं तो बघ किंवा ती बघ कसं छान करते, तर त्यांना आवडणार नाही. त्यांचं सेल्फ एस्टीम कमी होईल. त्यांचं आपण सेल्फ एस्टीम वाढवायचंय. ते कसं वाढवायचं? तर त्यांना चरित्र वाचून दाखवावीत, त्यांना इतर मुला दाखवावीत की ती कसं ध्येय वेडेपणाने करतात, तसं तू काहीतरी तुझं ध्येय निश्चित कर. आणि ध्येय निश्चित होत नसेल तर मला तू सांग, मी तुला मदत करीन त्याच्यामध्ये. आपण अवश्य मुलांना मदत करू शकतो की मुलांना जर तीन चार गोष्टी आवडत असतील तर त्यांना त्या तीन चार गोष्टींमध्ये सगळ्यात जास्त चांगलं काय, सगळ्यात प्रॉफिटेबल काय, सगळ्यात प्रॅक्टिकल काय, हे आपण मोठे आहोत, आपण त्यांना नक्की सांगू शकतो. आपल्याला नाही कळलं तर आपल्या घरामध्ये आपले आजी आजोबा आहेत ते सांगू शकतात, किंवा आजूबाजूची लोक आहेत, कोण काका मावशी आत्या असतील, किंवा माझ्यासारख्या तुमच्या कोणतरी फॅमिली डॉक्टर सुद्धा असू शकतात, त्या सुद्धा मुलांना ध्येय वेडेपणा शिकवू शकतात.
तर तसं वाटचाल तुम्ही आजच चालू करा. असं केल्याने आपलं पालकत्व एक यशस्वी पालकत्व होईल आणि आपण जेव्हा मुलांकडे मोठी झाल्यानंतर बघू ना, तेव्हा आपली मान अगदी गर्वाने उंचावेल, आपली कॉलर टाईट होईल. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. तुमचे जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये खाली विचारा किंवा आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा विचारायला हरकत नाही बरं का.